रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम शिगेला पोचत असताना सोलापूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महानगरपालिका निवडणुकीत दमदार प्रवेशाची तयारी म्हणून इच्छुक उमेदवार शकील शेख उर्फ बिल्डर यांनी सोलापूर काँग्रेस भवन येथे काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे उमेदवारी मागणी अर्ज सादर केला. अर्ज सादर करताना शकील शेख यांनी आपल्या कार्यकर्त्यासह शक्ती प्रदर्शन करत भक्कम ताकद दाखविली. घोषणांनी परिसर दणाणून गेला आणि निवडणुकीपूर्वी शेख यांची ताकद काँग्रेससमोर स्पष्टपणे दिसून आली. या कार्यक्रमास शहर अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी, माजी नगरसेवक एन. के. क्षीरसागर, महेश सर्वगौड यांच्यासह अय्यूब सय्यद, अरबाज शेख, राहिल शेख, तौसिफ शेख, अझर शेख, चांदपाशा मुजावर, अझीम बडेपीर, सलीम कल्याणी आदी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. शकील शेख यांच्या उमेदवारी अर्जाने काँग्रेसमधील चुरस चुरस वाढली असून सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत नवा राजकीय समीकरणाचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
होऊ घातलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज मागच्या 10 ते 15 वर्षापासून नई जिंदगी भागामध्ये कार्यरत असलेले आमचे मित्र शकील उर्फ बिल्डर यांनी आज काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. त्यासाठी त्या अर्ज या ठिकाणी माननीय अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर केलेला आहे आणि श्री शकील बिल्डर यांचे मागचं कार्य बघता त्यांना निश्चितपणाने काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल आणि त्या भागातून शकील शेख हे निवडून येतील ही आमची खात्री आहे.
महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुका सुरू झालेल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून सोलापूर महापालिकेतर्फे आदरणीय नेते सुशीलकुमारजी शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष जोमाने कामाला लागलेला आहे. प्रभाग क्रमांक 20 मधून शकील शेख, आताच माझ्या मित्रांनी त्यांचं नाव बिल्डर असं सांगितलंय. पक्षाची बांधणीच करणारा हा खरा बिल्डर असतो आणि निवडून येऊन तो पक्षाची बांधणी निश्चित करेल अशी खात्री असल्यामुळं तिथल्या प्रभागाच्या नागरिकाच्या आणि मतदाराच्या इच्छेनुसार, तिथल्या प्रभागाच्या मागणीनुसार त्यांची उमेदवारी पुढे येत आहे आणि त्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार प्रदेश काँग्रेसनं ठरवलेले संकेत जे आहेत त्यानुसार आम्ही काँग्रेस पक्षाकडे शकील शेख यांची उमेदवारी मागितलेली आहे. निश्चितपणानं त्या भागामधले प्रभागातले चारच्या चार उमेदवार बिल्डरच्या माध्यमातून निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.